नमस्कार. फायनली आपण पाहतोय दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये आता दिग्रसकरांची मोठी सून येणार. त्यामुळे आता या दिग्रसकरांच्या वाड्यात तिचंच सर्व काही सर्वांनी ऐकलं पाहिजे असं आता गोपाळने ठणकावून म्हणताच मोठ्या बाईंना या गोष्टीचा प्रचंड राग आलेला असतो. मोठ्या बाई गोपाळला बाजूला घेत म्हणत असतात, तुझी हिंमतच कशी झाली असं म्हणायची. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई हलक्यात घेऊ नका मला, आधीचा गोपाळ राहिलेलो नाहीये मी. त्यावर लगेचच आता गोपाळला शेवटी मोठ्या बाई म्हणत असतात, वा रे वा, म्हणजे आता तू तुझ्या मर्जीने वागणार तर. त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो, आत्तापर्यंत तुम्ही या वाड्यामध्ये तुमची मर्जी चालवलीत ना, यापुढे या वाड्यामध्ये माझी मर्जी चालणार, माझ्या बायकोची मर्जी चालणार, तुमच्या मुलाची तुमच्या सुनेची नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय गोपाळला इंदू म्हणत असते, गोपाळ हवं तर तू एक गोष्ट कर, तुला वाटेल तसं वाग, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या वाड्यामध्ये जास्त माज दाखवायचा नाही. तू विसरला असशील तर मला तुला आठवण करून द्यायला फारसा वेळ लागणार नाही की हा वाडा अजूनही माझ्या मालकीचा आहे. या वाड्यात दादागिरी करायची असेल ना तर लक्षात ठेव, तुझ्या हाताला धरून तुला या वाड्याबाहेर काढायलाही मी कमी नाही करणार. त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, वाह वा ग इंदू वाह, खरंच मानलं तुला, अगं एकेकाळची माझी जिवलग मैत्रीण ना तू. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मग मैत्रीण होते आता नाहीये ना, त्यावेळचं नातं तू अजून जर जिवंत ठेवलं असतंस ना तर आज जे काही तू वागतोयस ना ते वागला नसतास. त्यावर गोपाळ म्हणत असतो, गप्प बस ग, हल्ली ना तुझ्या डोक्यात जे काही चाललंय ना ते तू नाही बोलत आहेस, तर या मोठ्या बाई बोलतायत. आता मोठ्या बाईंच्याच पद्धतीने चालतेस तू. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ चुकतोयस तू, मी अजिबातच मोठ्या बाईंच्या पद्धतीने चालत नाहीये, तर इथे काही ठिकाणी माझे नियम आहेत, मी त्या पद्धतीने चालते. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू गप्प बस, या गोपाळ बरोबर लागण्यात काहीच अर्थ नाहीये, तू तू मगाशी जे म्हटलीस ना तेच कर, या वाड्यावर तुझा हक्क आहे ना, या गोपाळला धक्के मारून बाहेर काढ. त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, मोठ्या बाई मी फक्त म्हटलंय, शंभर टक्के असं करीनच असं नाही, पण जर उद्या काठी या गोपाळचा माज वाढला तर मला तसं करायला मला कोणाचीही परवानगी घ्यावी लागणार नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे श्रीकला आलेली असते. श्रीकला म्हणत असते, गोपाळ जानू, अरे आहेस कुठे तू? त्यावर गोपाळ लगेचच धावत बाहेर जातो आणि म्हणत असतो, बेबी कधी आलीस तू? त्यावर श्रीकला म्हणत असते, हे काय आत्ताच आली आहे मी, पण तू मगाचपासून होतास कुठे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हे काय आतमध्ये आम्हा तिघांचा चाललाय वाद. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, तुम्हा तिघांचा चाललाय वाद, पण कशावरून आणि का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, अगं तुझ्या माझ्यावरून, तुझं माझं एकदा का जमलं लग्न, इथे आलो आपण दोघं का त्यानंतर आपला इथे आवाज अजिबातच चालणार नाही, असं मोठ्या बाई मला ठणकावून सांगत होत्या. तर मी त्यांना म्हटलं की इथे माझंच चालणार, त्यापेक्षा माझ्या बायकोचं जास्त, कारण ती या वाड्याची मोठी सून होणार आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, वा गोपाळ बेबी, खरंच मानलं तुला, अजूनही आपलं लग्न न झालेलं असतानाही या वाड्यात सगळ्यात मोठी सून मला मान देण्याचा जो काही तुझा पराक्रम आहे तो अगदी वाखणण्याजोगा आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, श्रीकला गप्प बस, कसली भाषा वापरतेस तू? एक गोष्ट लक्षात ठेव, या वाड्याची मोठी सून जरी तू होणार असशील ना तरी तुला हद्दीत राहावं लागणार आहे. उगाचच नको त्या पंचायती जर तू करायला पुढे पुढे केलंस ना तर लक्षात ठेव, त्या क्षणाला तुला या वाड्यातून हाताला धरून नाही बाहेर काढलं तर नावाची इंदू नाही मी. आता श्रीकला म्हणत असते, ए ए इंदू, कोण ग, कोण लागून गेलीस तू मला या वाड्याबाहेर काढणारी? आणि लक्षात ठेव, वेळ पडली ना तर या वाड्याबाहेर मी काढीन तुला. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, ए श्रीकला, कोणत्या हक्काने या वाड्यातून तू तिला बाहेर काढणार ग? त्यावर श्रीकला म्हणत असते, या वाड्याची मोठी सून या नात्याने. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, असं करशील ना तर तोंडावर पडशील, थेट थोबडा फुटेल तुझा, लक्षात ठेव. इंदू इंदू आहे ना या वाड्याची मालकीण आहे, हा वाडा संपूर्ण तिच्या नावावर आहे, म्हणून ती कधीही तुला या वाड्याच्या बाहेर काढू शकते, तू तिला काढू शकत नाहीस. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ जानू, हे सगळं काय ऐकते मी, म्हणजे या वाड्यावर तुझा हक्क नाहीये? त्यावर गोपाळ म्हणत असतो, श्रीकला बेबी, नको काळजी करूस तू, इंदू आपली जान आहे, इंदू आपल्याला कधीच वाड्याबाहेर काढणार नाही. लहानपणापासून आम्ही एक दोघं खेळलोय, आणि काय ग इंदू, खरंच येत्या काळामध्ये आम्हाला तू वाड्याबाहेर काढणार आहेस? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ प्लीज माझ्यासमोर जानू बेबी जानू बेबी असं बोलायचं नाही या. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, का ग इंदू, मी माझ्या होणाऱ्या नवऱ्याला जर जानू म्हटलं आणि त्याने जर मला बेबी म्हटलं तर तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर लगेचच आता इंदू कपाळावर हात मारते आणि तिथून आपल्या बेडरूममध्ये निघून जाते. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना चैन पडत नसतं, कारण गोपाळने ज्या पद्धतीने आज जे काही म्हटलेलं असतं ते आता मोठ्या बाईंच्या डोक्यात फिरत असतं. मोठ्या बाई लगेचच म्हणत असतात, काय चाललं हे सगळं आणि नेमकं काय करू मी? आणि अशातच आता मोठ्या बाईंना शेवटी मोठ्या बाईंची मुलगी नारायणी ताई म्हणत असते, हे बघ आई, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला आत्तापर्यंत असं वाटत होतं की या वाड्यावर फक्त आणि फक्त तुझा हक्क आहे, या वाड्यात शेवटचा शब्द तुझा, तर आता तसं काही राहिलेलं नाहीये. या वाड्यात आता येणारा काळ खरंच खूपच वेगळा असणार आहे. त्यामुळे तू त्या वाड्याला यापुढे आपलं म्हणणं सोड आणि या येणाऱ्या काळाला आता टक्कर द्यायला तयार राहा. त्यावर लगेचच आपण पाहतोय मोठ्या बाईंचा जावई तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, खरंच सासूबाई, नारायणी जे काही बोलते ना त्यात मला तथ्य वाटतंय. तुम्ही आता तुमचा या वाड्यावरचा खोटा नाटा का असेना पण जो काही हक्क आहे तो आता सोडा आणि फक्त पुढचाचा विचार करा. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे अधोक्षज आलेला असतो. अधोक्षज म्हणत असतो, आई काय चाललंय या वाड्यामध्ये? गोपाळदादा आणि ती श्रीकला लग्न करून जर येणार असतील ना तर ते मला नाही चालणार. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ अधोक्षज, मी डिरेक्टली त्या दोघांना नाही म्हणू शकत नाही. खरं तर गोपाळ या वाड्याचा मुलगा आहे, त्यामुळे तो या वाड्यात येऊ शकतो. पण तुला जर अडवायचं असेल ना त्याला आणि त्या श्रीकलेला, तर तू तुझ्या बायकोची मदत घेऊ शकतोस, कारण या वाड्यावर तिचा अधिकार आहे, ती या दोघांना अडवू शकते. बघ काय तो विचार कर. आता अधोक्षज पुढे काय करणार हे पाहणं गमतीशीर ठरणार आहे. मित्रांनो, बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.